पुणे जिल्हा शिक्षण मंडळ पुणेमार्फत सासवड येथे आयोजित 2 दिवसीय जिल्हास्तरीय सांघिक क्रीडा स्पर्धेत ओझर गटाने विजेतेपद पटकवीत व्हॉलीबॉलमधील जनरल चॅम्पियनशिप प्राप्त केली आहे. स्पर्धेच्या बक्षीस वितरण प्रसंगी मानद सचिव ॲडव्होकेट संदीप कदम, उपसचिव LM Pawar, खजिनदार ॲडव्होकेट मोहनराव देशमुख यांनी विद्यार्थ्यांना मेडल, प्रशस्तीपत्रक व सन्मानचिन्ह देऊन विद्यार्थ्यांना जल्लोषित वातावरणामध्ये शुभेच्छा व्यक्त करीत विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित करण्याचे काम केले. हे पाहूया याबाबत विघ्नहर विद्यालयाचे क्रीडा शिक्षक गणेश राऊत व मुख्याध्यापक सुधीर दांगट यांनी दिलेली प्रतिक्रिया. सर नमस्ते.
नमस्कार.
सर, नुकतीच सासवड या ठिकाणी ज्या जिल्हास्तरीय सांघिक क्रीडा स्पर्धा झाल्या यामध्ये आपल्या विघ्नहर विद्यालयाने घवघवीत यश संपादन केले, काय सांगाल याबाबत?
पुणे जिल्हा शिक्षण मंडळ पुणे ही आपली संस्था आहे. यावर्षी स्पर्धेचं हे 8वं वर्ष आहे आणि ह्या संस्थेच्या स्पर्धेच्या बाबतीत थोडंसं सविस्तर सांगतो. संस्थेच्या जेवढ्या पुणे जिल्ह्यामधल्या शाखा आहेत त्याच्यामध्ये त्यांनी 9 गटामध्ये त्यांची विभागणी केली. आपल्या ठिकाणी ओझर गट म्हणून जो आपला गट आहे त्याच्यामध्ये जुन्नर तालुक्यातील 7 शाळा आणि आंबेगाव तालुक्यातील 1 शाळा अशा 8 शाळा आणि एक महाविद्यालय अण्णासाहेब वाघेरे विद्यालय महाविद्यालय ओतूर यांचा समावेश याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये सांघिकमध्ये खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल आणि वैयक्तिकमध्ये 100, 200, 400, 800, 1500, थाळीफेक, गोळाफेक, लांबउडी इत्यादी क्रीडा प्रकारच्या स्पर्धा प्रथमतः गटस्तरावर घेतल्या जातात आणि त्यानंतर जिल्हा स्तराला गटस्तरावर जे प्रथम क्रमांक येतात सांघिकमध्ये आणि प्रथम आणि द्वितीय हे वैयक्तिकमध्ये येतात. त्याच्यामध्ये तायक्वांदो, कराटे, कुस्ती हे पण स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केल्या जातात. तर त्यांच्या स्पर्धा 12 आणि 13ला पुणे जिल्हा शिक्षण मंडळ या संस्थेचा वार्षिक क्रीडा महोत्सव वाघेरे महाविद्यालय सासवड या ठिकाणी संपन्न झाला. त्याच्यामध्ये आपल्या श्री विघ्नहर विद्यालय ओझरच्या 6 व्हॉलीबॉलच्या संघांनी सहभाग नोंदवला होता आणि त्या स्पर्धांमध्ये 5 व्हॉलीबॉलचे आपल्या शाळेचे संघ प्रथम आले आणि एक संघ 19चा मुलांचा उपविजयी झालेला आहे. असे सांघिकमध्ये सरासरी खो खो, कबड्डी आणि व्हॉलीबॉल यांचा जर विचार केला तर सांघिकमध्ये सर्वात जास्त मेडल्स आपल्या विद्यालयाने प्राप्त केलेले आहे. म्हणून संस्थेची सांघिक विजेतेपदाची ट्रॉफी श्री विघ्नहर विद्यालय ओझर या आपल्या विद्यालयाला मिळालेली आहे.
सर, सध्या आपण पाहतो की शालेची जे मुलं आहेत ही जास्त खेळाकडे न वळता मोबाईलकडे जास्त त्यांचा ओढा आहे. अशा वेळेला आपल्या शाळेचे, तुम्ही या शाळेचे विघ्नहर विद्यालयाचे मुख्याध्यापक म्हणून काम पाहता, मुलं एवढं घवघवीत यश मिळवले मुलांनी, काय सांगाल याबाबत?
आता ह्या शाळेला आता जी परंपरा किंवा ह्या शाळेकडं जर पाहिलं तर व्हॉलीबॉल म्हणूनच ओळखलं जातं. ही मुलं अगदी पाचवीला आल्यापासून त्या बॉलशी खेळत असतात आणि असं करता करता ज्यावेळेस त्यांची स्पर्धेत निवड व्हायची वेळ येते, इयत्ता सातवी किंवा आठवी, त्यावेळेस सर जे संघ निवडतात तिथं मात्र मुलं एकदम तयार झालेली असतात. ही मुलं सकाळी जादा तास सुरू होण्यापूर्वी आणि संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर असं दोन वेळ आणि वर्षभर सराव करत राहतात आणि ह्यामुळं ह्या मुलांच्या खेळण्यात इतका सफाईदारपणा येतो की ती मुलं ज्यावेळेस प्रत्यक्ष स्पर्धेत उतरतात त्यावेळेस पुढचं आव्हान अगदीच सोपं होऊन गेलेलं असतं. आणि त्यासाठी मी गेले एक 10-12 वर्ष पाहतोय की या शाळेचे क्रीडा मार्गदर्शक श्री गणेश राऊत सर यांनी ते शून्यापासून जे निर्माण केलं आहे ते मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं आहे आणि आता त्याचा वटवृक्ष झालेला आहे. आणि त्यांनी अगदी विभागीय पातळीपर्यंत, म्हणजे अगदी त्याला विभागीय पातळी म्हणजे जवळजवळ राज्य पातळीपर्यंत ह्या खेळाडूंनी मजल मारलेली आहे. आणि याचं निश्चितच सर्व श्रेय हे आपल्या शाळेचे क्रीडा मार्गदर्शक श्री गणेश राऊत सर यांना जातं, यात यत यत्किंचितही शंका नाही. आता ह्या खेळांमुळं काय होतं की मुलं, तुम्ही जे मोबाईलचं म्हणता की मुलं सतत कार्यप्रवण राहतात. ज्यावेळी ते मैदानावर येतात ते अगदी पळत येतात, कारण त्यांना खेळायचं असतं आणि त्यामुळं नकळत घरीसुद्धा ते खेळ खेळत राहतात, इथं देखील खेळ खेळत राहतात. अभ्यासाव्यतिरिक्त त्यांचा वेळ हा मोबाईलमध्ये जात नाही आणि त्यामुळं शारीरिकदृष्ट्या येथील मुलं जर त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिलं तरी आपल्याला अगदी टवटवी जाणवते. हे मोबाईलपासून ती मुलं ह्या गेममुळं परावृत्त झालेली आहे, हे मात्र 100% नमूद करावं लागेल.
तुम्ही आत्ता मुख्याध्यापक आहात ह्या विघ्नहर विद्यालयाचे, परंतु तुम्ही पूर्वीपासून क्रीडा शिक्षकच म्हणून काम करत आलात, तर तुम्ही क्रीडा शिक्षक म्हणून काय फायदा करून देणार, ह्या विद्यालयाचा कसा फायदा करणार?
क्रीडा शिक्षक म्हणून मी गेले 30 वर्ष काम करत आलेलो आहे आणि यात मी आणि आपल्या शाळेचे क्रीडा शिक्षक श्री राऊत सर आम्ही दोघांनी बऱ्याच वेळा मिळून कामं केलेलं आहेत. तर मला यात एकच म्हणायचं आहे की जर अगदी मनापासून जर काम केलं तर तसं पाहिलं तर नारायणगाव किंवा ओतूर किंवा जुन्नर किंवा आळे येथील जर शाळा ह्या संख्येने खूप मोठ्या आहेत किंवा आमच्या संस्थेची सुद्धा काही काही शाळा ज्या पुण्यात आहेत, मोशी असेल, आकुर्डी असेल, वाघोली असेल, ही संख्येने खूप मोठे आहेत. परंतु तिथं व्हॉलीबॉल खेळण्याचं जे व्हॉलीबॉलमध्ये विजेतेपद मिळवण्याचं जे प्रमाण आहे हे अगदी खाली आहे. आणि मग यात आम्हाला एक जाणवते की आमची जी मुलांची संख्या ही 500च्या खाली आहे. 500च्या खाली असून ज्या विद्यालयांची संख्या 2000च्या पुढं आहे त्यांच्या आम्ही नक्कीच पुढं आहोत. आणि त्याचं एकमेव कारण इथं चालू असलेला जो गेम आहे, या गेममुळे आमच्या ओझर गटाला सिंहाचा वाटा आहे ओझर गटामध्ये आणि त्यामुळंच आम्ही ओझर गट म्हणून प्रथम क्रमांक आमचा संस्थेत आलेला आहे. आणि संस्थेत येताना जे शहरी गट आहेत ते शहरी गटाला मागे सारून आपला ग्रामीण गट जो पुढं आलेला आहे याचा आम्हाला नक्कीच अभिमान आहे.
राऊत सर, तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून ह्या विद्यालयामध्ये क्रीडा शिक्षक म्हणून काम करता, तर अनेक अशा ॲक्टिव्हिटीज आहेत किंवा असे अनेक खेळ आहेत ज्याच्यामध्ये तुमचे विद्यार्थी यश प्राप्त करत असतात, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर जातात. यावेळेला ग्रामस्थांचं काय कशा प्रकारचं सहकार्य आहे तुम्हाला?
ओझरकर ग्रामस्थांचं फार मोठं सहकार्य विद्यालयाला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टच्या मार्फत, म्हणजेच आमचं श्री विघ्नहर विद्या प्रसारक मंडळ आहे, शाळेच्या सर्व भौतिक सुविधा, त्याच्यामध्ये शाळेची इमारत असेल, कंपाऊंड असेल, त्याच्यानंतर मैदान असेल, या सर्व सुविधा देवस्थान ट्रस्टच्या मार्फत विद्यालयाला करून दिल्या जातात. शिवाय यावर्षी भव्य अशा हॉलचं सुद्धा निर्मिती बांधून या ठिकाणी उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आमचा देवस्थानने बांधलेला हॉल या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर एक संगीत विद्यालयसुद्धा आता थोड्याच दिवसामध्ये देवस्थानच्या वतीनं या ठिकाणी सुरू केलं जाते. ह्या बाबी झाल्या भौतिक सुविधाच्या, परंतु जर खेळाडूंच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर अनुदानं बंद झाल्यानंतर देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातूनच खेळाडूंचा प्रवास खर्च, स्पर्धेच्या ठिकाणी जाणं, स्पर्धेच्या ठिकाणावरून येणं, देवस्थान ट्रस्ट स्वतःची गाडी किंबहुना जास्तीची गाडी लागत असेल तर ती भाड्याची बघून आम्हाला देणं आणि आजपर्यंत मग संस्थेच्या स्पर्धा असो, शासकीय स्पर्धा असो, या सर्व स्पर्धांचं जाणं येण्याचा खर्च आम्हाला अभिमानाने आम्ही सांगतो देवस्थान ट्रस्टच्या मार्फत या ठिकाणी केला जातो. त्याबद्दल श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गणेशभाऊ कवडे, त्यांचे सर्व विश्वस्त मंडळ, गावच्या सरपंच तारामतीताई कर्डक त्यांचे सर्व सदस्य, ओझर नंबर 1च्या सरपंच जयश्रीताई कवडे त्यांचे सर्व सदस्य, तंटामुक्तीच्या दोन्ही समितीचे अध्यक्ष, ग्रामविकासचे अध्यक्ष, त्याचबरोबर दोनही पतसंस्थांचे विठ्ठल रुक्माई असेल, मंगलमूर्ती पतसंस्था असेल, यांचंही आम्हाला विद्यालयाला आर्थिक योगदान चांगल्या पद्धतीचं असतं, यांचंसुद्धा आणि गावातील माजी विद्यार्थी संघ आहे त्याचंसुद्धा मनापासून या ठिकाणी हार्दिक अभिनंदन विद्यालयाच्या वतीनं या तुमच्या माध्यमातून मी करतो. इथून पुढंसुद्धा आम्हाला ते मदतीचा हात नेहमीच आमच्या पाठीशी ठेवणार आहेत, याबद्दल काही शंका नाही. समस्त ग्रामस्थ मंडळीचं या ठिकाणी विद्यालयाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो.
मला संस्थेचं कशा प्रकारचं सहकार्य?
संस्थेचं सहकार्य या ठिकाणी या विद्यालयाला, हे विद्यालय ओझरचं ही जुन्नर आणि आंबेगावची केंद्रशाळाच आहे. त्यामुळं सर्व काही जे काही उपक्रम असतात ते आपल्या केंद्रशाळेच्या मार्फत संस्था या ठिकाणी प्रशिक्षण वर्ग असतील, त्यानंतर स्पर्धा असतील, या केंद्रशाळेच्या माध्यमातून या ठिकाणी कंडक्ट करत असते संस्था आणि त्यामुळं संस्थेचं मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी मिळत असतं. संस्थेचे पदाधिकारी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपाध्यक्ष राजेंद्रजी घाडगे साहेब, त्याचबरोबर संस्थेचे मानद सचिव ॲडव्होकेट संदीपराव कदम साहेब, संस्थेचे खजिनदार मोहनराव देशमुख साहेब, त्याचबरोबर उपसचिव LM Pawar साहेब, त्याच्यानंतर सहाय्यक सचिव प्रशासन AM Jadhav साहेब, त्याच्यानंतर कार्यालयीन अधीक्षक अभंग साहेब, देशपांडे साहेब आणि संपूर्ण संस्थेचा जो स्टाफ आहे यांचं विद्यालयाला वेळोवेळी सहकार्य लाभलेलं आहे. त्यांनी ज्या ज्या मार्गदर्शक सूचना विद्यालयाला आम्हाला केलेल्या आहेत त्याचं तंतोतंत पालन करण्याचा आतापर्यंत आम्ही प्रयत्न केलेला आहे. संस्था पदाधिकाऱ्यांनी सुद्धा ओझर गटाचं कौतुक एवढं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी स्पर्धेच्या वेळेला केलेलं आहे. त्याबद्दल संस्थेचे सर्व पदाधिकारी, संस्थेचा कार्यालयीन स्टाफ यांचं विद्यालयाचे मुख्याध्यापक दांगड सर आणि आमच्या सर्व विद्यालयातील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थ्यांच्या वतीनं मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
सर, तुमची मुलं जे घवघवीत यश मिळवतात त्याबद्दल तुमचे क्रीडा शिक्षक, तुमचे इतरही शिक्षक व तुम्हाला Day Today News खूप खूप शुभेच्छा.